नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, NSEने आपला नवीन इंडेक्स लॉन्च केला आहे आणि मित्रांनो, त्याच इंडेक्सबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिले त्या नवीन इंडेक्सचे आपण नाव बघूया, नंतर बघूया NSEने तो इंडेक्स कशासाठी लॉन्च केला आहे, नंतर बघूया त्या इंडेक्समध्ये किती कंपन्या आहे आणि नंतर बघूया त्या इंडेक्समध्ये वर्षातून किती वेळा चेंजेस केल्या जाईल, नंतर बघूया त्या इंडेक्समध्ये सगळ्यात जास्त वेटेज कोणत्या कंपन्याचे आहे आणि नंतर बघूया त्या इंडेक्समध्ये जेवढ्या कंपन्या आहे त्या सगळ्याच्या सगळ्या कंपन्यांचे नाव. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, NSEने जो नवीन इंडेक्स लॉन्च केला आहे त्या इंडेक्सचे नाव आहे निफ्टी वेव्ज इंडेक्स. चला आता बोलूया, NSEने जो हा नवीन इंडेक्स लॉन्च केला आहे ज्याचे नाव आहे निफ्टी वेव्ज इंडेक्स, हा याने कशासाठी लॉन्च केला आहे? तर मित्रांनो, NSEने हा इंडेक्स इंडियन मीडिया, एंटरटेनमेंट आणि गेमिंग कंपनीज ट्रॅक करण्यासाठी हा नवीन इंडेक्स लॉन्च केला आहे. आणि मित्रांनो, NSEने हा नवीन इंडेक्स लॉन्च केला आहे 2 मे 2025, म्हणजे काल. आणि मित्रांनो, NSEने जो हा नवीन इंडेक्स लॉन्च केला आहे ज्याचे नाव आहे निफ्टी वेव्ज इंडेक्स, यामध्ये टोटल 43 स्टॉक्स आहे. आणि मित्रांनो, चला आता बघूया या इंडेक्समध्ये वर्षातून किती वेळा चेंजेस होईल. तर मित्रांनो, या इंडेक्समध्ये वर्षातून दोन वेळा चेंजेस होईल. इथे लिहिलेले आहे इंडेक्स रिबॅलेन्सिंग, म्हणजे इंडेक्समध्ये होणारे बदल. आणि किती वेळा होणार आहे? सेमी ॲन्युअली, म्हणजे वर्षातून दोन वेळा. म्हणजे मित्रांनो, वर्षातून दोन वेळा या इंडेक्समध्ये काही स्टॉक्स ॲड होईल तर काही स्टॉक्स बाहेर जाईल. तसेच काही स्टॉक्सचे या इंडेक्समध्ये वेटेज इन्क्रीज होईल तर काही स्टॉक्सचे या इंडेक्समधून वेटेज कमी होईल. असे चेंजेस या इंडेक्समध्ये होणार आहे वर्षातून दोन वेळा. आणि मित्रांनो, चला आता बोलूया NSEच्या निफ्टी वेव्ज इंडेक्समध्ये कोणत्या सेक्टरचे वेटेज आहे. तर मित्रांनो, या इंडेक्समध्ये मीडिया, एंटरटेनमेंट आणि पब्लिकेशन सेक्टरचे वेटेज आहे 100%. चला आता मित्रांनो, आता आपण बघूया NSEने जो हा इंडेक्स लॉन्च केला आहे ज्याचे नाव आहे निफ्टी Waves index. या इंडेक्समध्ये सगळ्यात जास्त कोणत्या कंपन्याचे वेटेज आहे? तर मित्रांनो, या इंडेक्समध्ये सगळ्यात जास्त वेटेज आहे नजारा टेक्नॉलॉजीज लिमिटेड या कंपनीचे, 5.23%. आणि नंतर या इंडेक्समध्ये झी मीडिया कॉर्पोरेशन लिमिटेडचे वेटेज आहे 5.15%. त्यानंतर झी एंटरटेनमेंट एंटरप्रायजेस लिमिटेडचे 5.14%. नंतर या इंडेक्समध्ये हाथवे केबल अँड डेटाकॉम लिमिटेडचे वेटेज आहे 5.07%. नंतर TV today network लिमिटेडचे या इंडेक्समध्ये वेटेज आहे 5.07%. तसेच या इंडेक्समध्ये सारेगामा इंडिया लिमिटेडचे वेटेज आहे 5.02%. तसेच या नवीन इंडेक्समध्ये PVR INOX लिमिटेडचे वेटेज आहे 4.96%. तसेच या इंडेक्समध्ये नेटवर्क 18 मीडिया अँड इन्व्हेस्टमेंट्स लिमिटेडचे वेटेज आहे 4.76%. तसेच डेन नेटवर्क्स लिमिटेडचे या इंडेक्समध्ये वेटेज आहे 4.75%. तसेच या इंडेक्समध्ये टिप्स म्युझिक लिमिटेडचे वेटेज आहे 4.70%. आणि मित्रांनो, NSEने जो हा नवीन इंडेक्स लॉन्च केला आहे, ज्याचे नाव आहे निफ्टी वेव्ज इंडेक्स, यामध्ये टोटल 43 कंपनीज आहे. चला, आता या 43 कंपनीचे नाव बघूया. तर मित्रांनो, या कंपन्यामध्ये सगळ्यात पहिले नाव आहे BAG films and media limited, नंतर आहे बालाजी टेलिफिल्म्स लिमिटेड, नंतर आहे बोधी ट्री मल्टीमीडिया लिमिटेड, नंतर आहे साईन लाईन इंडिया लिमिटेड, नंतर आहे साईन विस्टा लिमिटेड, नंतर आहे DB Corp limited, नंतर आहे डेन नेटवर्क्स लिमिटेड, नंतर आहे डिलिगेंट मीडिया कॉर्पोरेशन लिमिटेड, नंतर आहे एंटरटेनमेंट नेटवर्क इंडिया लिमिटेड, नंतर आहे इरॉस इंटरनॅशनल मीडिया लिमिटेड, नंतर आहे GTV engineering limited, नंतर आहे GTPL Hathway limited, नंतर आहे Hathway cable and Datacom limited, नंतर आहे हिंदुजा ग्लोबल सोल्युशन्स लिमिटेड, नंतर आहे हिंदुस्तान मीडिया व्हेंचर्स लिमिटेड, नंतर आहे India today online private limited, नंतर आहे आयनॉक्स इंडिया लिमिटेड, नंतर आहे नजारा टेक्नॉलॉजीज लिमिटेड, नंतर आहे network 18 media and investments limited, नंतर आहे नेक्स्ट मीडिया वर्क्स लिमिटेड, नंतर आहे न्यू दिल्ली टेलिव्हिजन लिमिटेड, नंतर आहे ओरिटेल कम्युनिकेशन्स लिमिटेड, नंतर आहे PVR INOX limited, नंतर आहे राज टेलिव्हिजन नेटवर्क लिमिटेड, नंतर आहे रडान मीडिया वर्क्स लिमिटेड, नंतर आहे रिलायन्स ब्रॉडकास्ट नेटवर्क लिमिटेड, नंतर आहे सारेगामा इंडिया लिमिटेड, नंतर आहे सार्थक ग्लोबल लिमिटेड, नंतर आहे शेमारू एंटरटेनमेंट लिमिटेड, नंतर आहे सिटी नेटवर्क्स लिमिटेड, नंतर आहे श्री अधिकारी ब्रदर्स टेलिव्हिजन नेटवर्क लिमिटेड, नंतर आहे सन TV network limited, नंतर आहे सुपरशक्ती मेटालिक्स लिमिटेड, नंतर आहे टेक सोल्युशन्स लिमिटेड, नंतर आहे टिप्स इंडस्ट्रीज लिमिटेड, नंतर आहे टिप्स टिप्स म्युझिक लिमिटेड, नंतर आहे TV today network limited, नंतर आहे TV vision limited, नंतर आहे TV 18 broadcast limited, नंतर आहे VR films and studios limited, नंतर आहे विकास इकोटेक लिमिटेड, नंतर आहे विशाल फॅब्रिक्स लिमिटेड, नंतर आहे झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेस लिमिटेड आणि सगळ्यात शेवटी आहे झी मीडिया कॉर्पोरेशन लिमिटेड. तर मित्रांनो, या होत्या त्या 43 कंपन्या ज्या NSEने जो आपला नवीन इंडेक्स लॉन्च केला आहे, ज्याचे नाव आहे निफ्टी वेव्ज इंडेक्स, यामध्ये या 43 कंपन्या ॲड आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल म्हणजे 2 मे NSEने एक इंडेक्स लॉन्च केला आहे, ज्याचे नाव आहे निफ्टी वेव्ज इंडेक्स. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.